मानस कृष्ण झालेला आहे. आम्ही चाललेलो आहे dahihandi फोडायला. मनू आणि ही मायरा थोडासा राधासारखा लुक केलाय. शाळेमध्ये गेली होती ती मस्त तयार होऊन, पण आत्ता काही ती तयार झाली नाही. बाय करतो.
शाळेत मस्तपैकी आवरून घेते.
हम्म. वे मला बाय करतोस तू? मी नको येऊ का? मी नको येऊ आता? बाय. तो मोरपीस तिकडच्या साईडनं लावायचा का थोडं तिकडं सरकून?
पप्पांनी पिवळा घालायला पाहिजे होतं.
हा हा मानस बघा या ग्रुपमध्ये गेलाय. मानू असे आम्ही फोटो काढले dahihandi फोडण्यासाठी जो ग्रुप आला होता त्यांच्यासोबत, कारण ह्यातले बरेचसे जण आमच्या ओळखीचे सुद्धा होते. तर आता आम्ही चाललो आहे मेन चौकमध्ये. इथूनच सर्व dahihandi चालू होते. म्हणजे प्रत्येक चौका चौकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे संघ असतात आणि वेगवेगळे मंडळ असतात. त्यांनी आपापल्या पद्धतीनं असं काही डेकोरेशन वगैरे केलेलं असतं आणि खूप छान वाटतं असं जे काही कार्यक्रम वगैरे असतात बारामतीमध्ये तेव्हा. कारण जे काही सार्वजनिक कार्यक्रम असतात किंवा सार सार्वजनिक उत्सव असतात त्यामध्ये सगळी बारामती, सगळे बारामतीचे लोक मनापासून सहभागी होतात. हे बारामतीची खासियत आहे. खूप छान वाटतं, वातावरण खूप छान असतं अशा सणावारांमध्ये बारामतीचं. जर तुम्ही कधी आला नसाल तर अशा दिवसांमध्ये नक्की एकदा येऊन बघा. तर हा बघा माझा कृष्णा किती छान दिसत होता. आम्हाला वाटलं नव्हतं तो एवढा शांत बसेल म्हणून, आम्हाला वाटलं तो गोंधळून जाईल, पण खूप छान त्यांनी सुद्धा आम्हा व्यवस्थित सगळं पाहिलं. जागा राहिला तो शेवटपर्यंत, रडला वगैरे नाही. तर बघा हा दुसरा संघ आहे.
मग मी म्हणणार अहो चालतंय की. खूप छान स्वागत केलं तुम्ही माझं. मालिका संपून चार वर्ष झाली तरी तुमचं प्रेम काही कमी नाही झालं. अजून तुम्ही मला राणा म्हणून ओळखता. अशीच ओळख राहू दे, असंच प्रेम आणि आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू दे, म्हणजे आम्ही अजून ताकदीने काम करू. आणि अजून एक गोष्ट सांगतो की आपण नेहमी म्हणतो मराठी सिनेमा मोठा का नाही, मोठा का नाही, तर खरं तर तो खूप मोठा आहे, पण तो मोठा करण्याचं काम हे तुमच्या हातात आहे.
यांना तर तुम्ही ओळखलंच असेल. हे आपले सर्वांचे लाडके राणादा म्हणजे तुझ्यात जीव रंगला या मालिकेमध्ये ह्यांनी मुख्य भूमिका केली होती आणि त्यांच्याबरोबरच बरेचसे कलाकारसुद्धा आले होते बारामतीमध्ये, त्यांना आमंत्रित केलं होतं. तर या कोण आहेत हे मला कमेंटमध्ये सांगा, यांनी कुठल्या मूवीमध्ये काम केलंय हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. आणि त्यांच्याबरोबरच रौंदाळ या मूवीमधले ॲक्ट्रेससुद्धा आले होते आणि त्यांनीसुद्धा खूप एन्जॉय केला बारामतीमध्ये आल्यानंतर. सगळे त्यांच्यासोबत डान्स करत होते, त्यांनी सर्वांना नाचवलं <laughs> असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर आमच्या बारामतीमध्ये मोठ्यांना मोठे तर असतातच असतात सहभागी, पण त्याचबरोबर असे बच्चे पार्टी म्हणजे लहान मुलंसुद्धा सहभाग घेतात. तर ही dahihandi बघा किती उंच लावलेली आहे, जवळपास सात ते आठ थर इथे लागतील. तर खूप छान वाटत होतं. आणि त्याचबरोबर हा माझा कृष्णा कसा वाटतो हे सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता आम्ही आलो होतो भिगवण चौकमध्ये, म्हणजे इथे शेवटची dahihandi असते. फिरत फिरत येऊपर्यंत आम्हाला दहा वाजले होते आणि दहा वाजता सगळं काही बंद होतं, म्हणजे जे काही डी जे वगैरे लागलेले असतात ते दहापर्यंतच परमिशन असते प्रत्येक कार्यक्रमाला.
त्यामुळे या चौकामध्ये खूप गर्दी होते आणि समोरासमोर दोन dahihandi लागलेले असतात. तर इथे कॉम्पिटिशन चालू असतं की कोण दहीहंडीची जी ट्रॉफी असते ते पटकवणार आणि प्राईज म्हणजे जे काही पैशांच्या रूपात प्राईज भेटतं ते सुद्धा खूप जास्त असतं. त्यामुळे बरेचसे संघ येऊन आपलं आपलं काम करत असतात. तर ही मुलगी मला खूप अट्रॅक्टिव्ह वाटली, म्हणजे तिचा डान्स वगैरे मला खूप पाहावासा वाटत होता. एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा ती उठून दिसत होती, त्यामुळे मी तिचा थोडासा शूट घेतलेला आहे. आणि इथे चौकामध्ये आल्यानंतर आपलं स्वतःला डान्स करण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही, कारण ते वातावरणच तसं असतं. अशीच ही चिमुकलीसुद्धा तिथे डान्स करत होती. खूप छान वाटलं होतं मला तेव्हासुद्धा. तिचंसुद्धा शूट घेतलेलं आहे मी. आणि आम्हीसुद्धा खूप मस्ती केली, खूप एन्जॉय केलं, ते तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. ही सर्वात शेवटची dahihandi फुटलेली आहे बघा. तर किती छान वाटतंय ना. तुम्हाला कसं वाटतंय हा व्लॉग ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही असा एन्जॉय केलाय का तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर मी हे पहिल्यांदा डान्स केला होता, कारण मी या अगोदर कधीही डान्स केलेला नाही आणि मला पाहून हे सुद्धा थांबवू शकले नाही. नाहीतर काय होतं, यांना आम्हाला सांभाळता सांभाळता त्यांना डान्स करायलाच भेटत नाही. पण मी डान्स करते हे पाहिल्यानंतर त्यांनी सुद्धा मोके पे चौका मारलेला आहे, यांनी सुद्धा डान्स केलेला आहे. मायरा खूप कंटाळली होती, आता घरी जायचं असं तिला वाटत होतं, पण तरीसुद्धा ती हा सगळा पाहत होती आणि एन्जॉय करतच होती. तर बघा तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, take care.